साठी कोण एवढे माताबर वीर पांडव घटकातून येत आहेत, जेणेकरून या सैन्यपालास मी द्वंद्व करेल.
शावणी दरबारापासून निघालो, थेट या रणांगणावर माझं येणं झालंय. नक्कीच ज्यानं अश्वाचं बंधन केलंय तोच वीर याच रणांगणावर मला मिळणार. वा, ज्याच्या शोधातच मी इथवर आलोय तोच सैन्यपाल का?
आपल्याला ओळखी अगदी योग्य पटलेली दिसते, कारण ज्यानं अश्वाचं बंधन केलंय तोच सैन्यपाल या सैन्याच्या मध्यभागी उभा आहे, तो केवळ अश्वाच्या रक्षणासाठी.
हम्म, अश्वाच्या रक्षणासाठी. मग तुम्ही त्या अश्वाच्या रक्षणासाठी असाल, मग या ठिकाणी माझं येणं झालंय ते त्याच अश्वाच्या मुक्ततेसाठी.
आपली ओळखी
एकच घटोत्कच पुत्र मेघवर्ण अशी माझ्या देहाला सोडवा.
शबाश,
हम्म
बाप तुमचा महापराक्रमी, महापराक्रमी योद्ध्याच्या कुशीकुलात आपण जन्म घेतला, धन्यता वाटली.
हम्म हम्म
आणि म्हणूनच या रणमैदानावर एक वीर या नात्यानं आणि एक वैर या नात्यानं आपला सैन्यपाल स्वागत करतोय.
<laughs>
सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम.
समाधान वाटलं. पण या पलीकडे देखील हा मेघवर्ण आपल्याला सांगतोय, कारण हे पांडव अश्वमेध यज्ञ करत आहेत. तुमच्या आणि आमची ग्रंथिका प्रथमच होते, म्हणून तुम्हाला सांगतोय, ज्या अश्वाचं बंधन तुम्ही केलात त्या अश्वाची मुक्तता करा आणि आमच्या धर्मकार्यात सहभागी व्हा.
हे पांडव वीर हो, तुमचं धर्मकार्य असेल तुमच्या मतानं, पण आमच्या त्या धर्मकार्यात कुठेही हस्तक्षेप नाही.
हम्म होय,
पण तुम्ही कुठं चुकलात आणि आम्हाला कुठं खटकताय ते आम्ही तुम्हाला सांगू इच्छितोय.
मग सांगा, आम्ही आमच्या आयुष्यात चुकलो नाही, काय खटकलं ते सांगा.
तुम्ही अश्वाच्या भाळी पत्रिका रेखाटली, अश्वाच्या भाळी पत्रिका रेखाटली, त्याच पत्रिकेत तुम्ही तुमच्या देवाचा नावलौकिक गाजविलात, आम्हाला तीळ मात्र शंका नाही.
हम्म हम्म मग
पण त्या पत्रिकेचा मजकुराचा सेवन जिथं केला तिथंच तुम्ही चुकलात.
काय?
तुम्हाला नेमकं काय खटकलंय हे आम्हाला आधी कथन करा.
मी असं का म्हणालो?
हम्म?
कारण तुम्ही एक वीर आहात. एका वीरानं दुसऱ्या वीराच्या वीरश्रीला दूषण द्यावी कितपत योग्य आहे?
आम्ही जो मजकूर रेखाटला तो कुणालाही दूषण दिलेली नाही. आम्ही तसाच मजकूर का रेखाटला असा जर तुमचा प्रश्न असेल तर ऐका ऐका, कारण ज्याच्या अंगी शौर्य सामर्थ्य असेल त्यानेच अश्वाचं बंधन करायला हवंय.
त्रिवार सत्य आहे.
हा ठळक त्या ठिकाणी रेखाटलेला आहे. अर्थात ज्याच्या अंगी शौर्य सामर्थ्य आहे तोच अश्वाचं बंधन करणार, यातील मात्र शंका नाही. पण या पलीकडे जाऊन जर का एखाद्या वीराला असं वाटत असेल की युद्ध करून आपल्या सैन्यांची हानी होऊ नये आणि आपलं सैन्य हे टिकावं असं जर कुणाला वाटलं तर त्याने दाती तृण घेऊन कर खंडणी सहित या पांडवांना शरण यायला हवंय असं त्यात रेखाटलेलं आहे.
मेघवर्ण,
काय?
माझं सैन्य मेलं तरी चालेल, कारण ते मरणार नाही याची परिपूर्ण दक्षता मी घेणार.
हम्म
कारण त्या सैन्याचा सैनिक म्हणून, त्याचा सरसेनापती म्हणून, एक राजकर्ता म्हणून या सैन्याच्या पृष्ठभागी जो वीर उभाई तो केवळ वल्गनेच्या अर्थानं नव्हे तर तुमचं नमोहरण करीनच करीन, यातील मात्र शंका नाही.
हम्म मग सैन्यपाल, तू वीरस यात मी किंतु परंतु म्हणणारच नाही, कारण ज्या तू शिवाचं बंधन केलं आहेस नक्की तू वीर आहेस. पण तू मला विचारलंस, तुला जे खटकलं ते मी सोडवलेलं आहे, मुक्तता कर.
शबाश. पण एक लहानशी शंका आहे.
कोणती?
या विश्वाच्या ठिकाणी चार युगाची चौकडी आहे.
हम्म
कृत, त्रेता, द्वापर आणि पुढे राहिला तो कली.
हा,
आतापर्यंत कृतयुग मागं पडलं, त्रेतायुगही संपुष्टात आलाय, सांप्रत चालू आहे ते द्वापार युग. मग तुम्हा पांडवांना या द्वापारयुगाच्या ठाई अश्वमेध का करावासा वाटला?
हम्म यालाही कारण आहे, कारण या द्वापार युगात यज्ञाला महत्व आहे आणि म्हणूनच या द्वापार युगाच्या ठिकाणी ज्याला महत्व आहे त्यानुसारच त्या अश्वमेध यज्ञासाठी आम्ही सज्ज झालो.
शबाश.
आणि त्या पलीकडे जाऊन पण एक ध्यानी ठेवा, तुमचे देवता म्हणजे प्रभू रामचंद्र आहेत.
हम्म हम्म
अर्थात सत्य, त्रेता आणि द्वापार, त्रेता त्रेता युगाच्या ठाई प्रभू रामचंद्र नटले. मग त्या त्रेता युगातही त्याने यज्ञच आपल्या जीवनात केलाय.
आमचा देवमुळी होताच तसा, पण हे मेघवर्ण, तुमचा जन्म या युगात झाला.
हम्म
या युगात यज्ञ यागाला महत्व आहे म्हणून आपण यज्ञ करतात.
होय.
शाबाश, शोभलास, हुशार बापाचा हुशार पुत्र शोभलास.
हम्म
पण मेघवर्ण, माझ्या अजूनही काही शंका बाकी आहे, पण वेळेचं महत्व मला आहे आणि तुमचं नमहरण करून माझं ध्येय मला साध्य करायचंय.
शंका मग सैन्यपाल, तुझ्या शंकेचं निरसन मी केलंय. मग ते निरसन होऊन सुद्धा अश्वाची मुक्तता का करत नाही?
एकाच कारणासाठी माझे शौर्य, माझे भाऊ स्मरण पावताय ते शौर्यानं.
कोणतं कारण?
जर ती तुमच्या ठिकाणी बलशक्ती असेल तर तुमच्या बलाच्या अनुसार तुम्ही युद्ध करा आणि तुमचा अश्व घेऊन चला.
मग संपला तो सामोपचार. हे सैन्यपाल, जर सामोपचार तुम्ही ऐकत नसाल, नाईलाज या पांडवांचा होईल. अर्थात या तुमच्या सैन्याचा शेवट करून अश्वाची मुक्तता करून मी घेऊन जाईल.
काय तुझी हिंमत, माझ्या सैन्याचा सेवन करण्यासाठी तू तत्पर होशील.
हम्म
हे तर तुझे हात तुझ्या शरीरामधून छाटले जाते, हे खाली ठेवा.
या ठिकाणी आलोय माझ्या पराक्रमावर विश्वास आहे म्हणून आलोय, आणि म्हणूनच त्याच पराक्रमाचा योग्य करून तुझा शेवट करेनच करेन, हे माझा शब्द आहे.
स्वीकारलं तुमचं आव्हान. होऊ द्या तुमच्या आणि माझ्या बलाबलाची तुलना.
नाट्यरसिक आमचे मार्गदर्शक प्रकाश तेंडुलकर, गुरुजी प्रकाश तेंडुलकर यांना आम्हा दोघांच्याही गुणगौरव करण्यासाठी बहुमनासून दोनशे रुपयाचा पाठवून दिले, त्यांचाही तुमचे आभार म्हणून या वर्षाला आनंदाने स्वीकार. हे सैन्यपाल, या ठिकाणी तुझ्या सैन्यांची हानी नाही होऊ नये हीच माझी भावना होती, आणि म्हणूनच मी तुला सांगतोय अजूनही वेळ गेलेली नाही.
हम्म हे मेघवर्ण, बोलून कृती करून विचार करणारा सैन्यपाल नव्हे, कारण सैन्यपाल आपल्या जीवनात कृती नंतर आधी विचार या तत्वानं जगतोय.
हम्म
अर्थात तत्व आणि त्या तत्वाची एकनिष्ठ राहून तुझ्याशी द्वंद्व करीनाच करेल.
मग याच वेळी जर तुम्ही युद्धासाठी उभे असाल तर कशाला शेवट प्रयत्न करता? चला मग युद्ध करा.
स्वीकारलं तुझं आव्हान, होऊ द्या तुझ्या आणि माझ्या बरोबर तुलना.
मग याच वेळी वेळ असाल.
धर्म किया धर्म अधर्म, धर्म किया अधर्म, सांग विधात्या मला, विधात्या मला सांग धर्म किया धर्मा अधर्म धर्म किया धर्मा सांग विधात्या मला, विधात्या मला सांग विधात्या मला. मथुरी आकांक्षा पूर्ण कराया, मथुरी आकांक्षा मथुरी आकांक्षा मथुरी आकांक्षा पूर्ण कराया. मर्मधर्म टपला, मेघवर्ण टपला. सांग विधात्या मला, विधात्या मला. हा.
वारे मेघवर्ण.